नमस्कार मित्रांनो, आजकाल आपण काळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या कंटेनरचा वापर अन्नपदार्थ ठेवण्यासाठी सर्रास करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, काळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या कंटेनरचा जास्त वापर करणे किती धोकादायक आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. एक, आरोग्यतज्ज्ञ म्हणतात की ब्लॅक प्लास्टिकचे कंटेनर हे रिसायकल केलेल्या प्लास्टिकपासून बनवले जातात. ते बनवण्याच्या प्रक्रियेत अनेक हानिकारक केमिकल्स वापरली जातात, जी गरम अन्न ठेवताच त्यात विरघळतात आणि आरोग्यासाठी धोका निर्माण करू शकतात. दोन, काळ्या रंगाच्या प्लास्टिक कंटेनरमधील अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे कॅन्सर होऊ शकतो आणि हार्मोन्सवर परिणाम होऊ शकतो. तीन, काळ्या रंगाच्या प्लास्टिक कंटेनरमधील अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या डी एन एचे नुकसान होऊ शकते. म्हणून ब्लॅक प्लास्टिकच्या कंटेनरचा वापर करताना खालील प्रकारे काळजी घ्यावी. एक, गरम अन्न ब्लॅक प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवण्याऐवजी तुम्ही थंड अन्न त्यात ठेवू शकतात. दोन, रिसायकल केलेल्या प्लास्टिकचा वापर केल्याने अन्नाद्वारे हानिकारक रसायन शरीरात प्रवेश करतात, म्हणून त्याचा वारंवार वापर करणे टाळा. तीन, फूड ग्रेड असे लेबल असलेले प्लास्टिकचे कंटेनर वापरा, त्यामध्ये खाणं सुरक्षित असू शकते. चार चार शक्य तितके ब्लॅक प्लास्टिकचा कंटेनर वापर करणे टाळण्याचा प्रयत्न करा. पाच, हॉटेलमधून अन्नपदार्थ पार्सल आणायचे असेल तर घरातून स्टेनलेस स्टीलचा डबा घेऊन जा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Apurav Marathi या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.